मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत सातबारा म्हणजे काय. महाराष्ट्र सरकारचे जमिनीविषयक नोंदणीचे हे एक कायदेशीर रजिस्टर आहे, ज्याला दैनंदिन जमिनीविषयक व्यवहारात याला अतिशय महत्त्व असते. म्हणून सातबारा काय हे तुम्हाला माहीत असले पाहिजे. तर चला पाहू सातबारा म्हणजे काय, ज्याला गाव नमुना असेही नाव आहे. गाव नमुना 7 व गाव नमुना 12 यांना एकत्रितपणे सातबारा उतारा असे संबोधतात. तर या सातबारा उतार्यामध्ये काय असतं? 1. तुमच्या जमिनीचे मालकी हक्क. 2. जमिनीचा प्रकार व क्षेत्रफळ. 3. जमीन किंवा शेतजमीन विक्री खरेदी व्यवहाराच्या नोंदी. 4. तुम्ही काढलेल्या कर्जाच्या बँकेच्या किंवा पतपेढीच्या नोंदी. तसेच एकंदर हा उतारा जमिनीचा इतिहास व सध्याचे मालकी हक्क सांगतो. तसेच त्यात भूमापन क्रमांक, गाव, तालुका, जिल्हा इत्यादी माहिती नमूद असते. महाराष्ट्र महसूल कायदा 1971 या कायद्याच्या अंतर्गत जमिनीबाबतच्या नोंदी ठेवल्या जातात. तुम्ही सातबारा काय ते बघितलं, त्यामध्ये काय नमूद असतं ते बघितलं. आता त्याचा उपयोग काय ते बघू. जमिनीच्या अधिकारावरून वाद उद्भवल्यास, व्यवहारात फसवणूक होत असल्यास किंवा बँक किंवा इतर स्रोतांकडून कर्ज घेताना हा पुरावा सादर करणे आवश्यक असते. यावरून सातबारा उतारा काढणे का महत्त्वाचे आहे ते तुमच्या लक्षात आल्या असतील. आता सातबारामध्ये फेरफार म्हणजे काय ते समजून घेऊ. फेरफार म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या जमीन अधिकार अभिलेखात झालेले बदल होय. त्या सर्व बदलांची नोंद फेरफारात केली जाते. फेरफार हा एक कायदेशीर नमुना आहे, जो गाव नमुना क्रमांक 6 तसेच नोंदीचा उतारा म्हणूनही ओळखला जातो. गाव नमुना क्रमांक 6चे अ, ब, क, ड असे 4 प्रकार पडतात. या फेरफार नमुन्यात जमिनीची खरेदी विक्री, वारसदार हक्क व शेतजमिनीवर बोजा लावल्याच्या नोंदी ठेवल्या जातात. फेरफार हा सातबाराचा महत्त्वाचा भाग आहे. सातबाऱ्यावरील नोंदी फेरफार प्रमाणित असतात. त्यात कर्ज, खरेदी विक्री किंवा क्षेत्र रूपांतरणाच्या नोंदणींचा समावेश होतो. सातबारा प्रक्रियामध्ये एक महत्त्वाचा घटक म्हणजे मोजणी प्रक्रिया. खरेदी विक्री व्यवहारात तसेच एखादा वाद उद्भवल्यामुळे जागेची किंवा शेतजमिनीची अधिकृतरित्या मोजणी करावी लागते. त्याकरिता तुम्हाला अर्ज द्यावे लागते. तालुक्याच्या संबंधित अधीक्षकाकडे किंवा नगरपालिका अधिकाऱ्याकडे काही कागदपत्रांसह तुम्ही जमीन मोजणीबाबतचा अर्ज करू शकता.
तुमच्या जमीन मोजणीचा अर्ज मंजूर झाल्यानंतर 2 ते 6 महिन्याच्या कालावधीत मोजणी प्रक्रिया पूर्ण होते. त्यासाठी जमिनीच्या क्षेत्रफळानुसार शुल्क आकारण्यात येते. मालमत्तेच्या व्यवहारात शासकीय पद्धतीची जमीन मोजणी ग्राह्य धरली जाते. म्हणूनच या मोजणी प्रक्रियेला महत्त्व आहे. आता थोडक्यात जाणून घेऊ जमिनीच्या मोजमाप विषयी. आता एक गुंठा म्हणजे किती स्क्वेअर फूट जमीन, मग त्याचे एकरमध्ये कसे रूपांतर करतात ते 33 बाय 33 म्हणजेच 1089 स्क्वेअर फुटांचा एक गुंठा असतो आणि एका एकरात एकूण 40 गुंठे असतात. याचाच अर्थ एक एकर म्हणजे 43,560 स्क्वेअर फूट जमीन होय. 2.47 एकर म्हणजे 1,07,636 स्क्वेअर फुटांची जमीन एक हेक्टर म्हणून गणतात. तुम्हाला सातबारा उतारा समजला असेलच, पण आठ उतारा काय असतो ते माहिती करून घेऊ. गावात एखाद्या व्यक्तीच्या मालकीची एकूण किती जमीन आहे याची माहिती देणारा दस्तऐवज म्हणजेच आठ उतारा होय. एखाद्या व्यक्तीची गावाच्या हद्दीत एकापेक्षा जास्त ठिकाणी शेती अथवा जमीन असेल तर त्याची सर्व माहिती जमीन मालकाला आठ उतारा या एकाच दस्तऐवजात उपलब्ध होते. याच उतार्याच्या आधारे स्थानिक स्वराज्य संस्था उदा. ग्रामपंचायत कर आकारणी करते. Online सातबारा किंवा 8 अ पाहण्यासाठी भूलेख महाभूमी गो इन या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट्स करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.